नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणार त्रंबकेश्वर. तर आपला मित्र आणि मी दोघेजण जाणार आहेत. तर आम्ही बाईकमध्ये पेट्रोल टाकून घेतला आणि चला पुढे जाऊया. वाड्यामध्ये आल्यावर आम्ही वडापाव घेतले, बघू शकता वडापाव. आणि हा आपला वाड्याचा बस स्टँड. आम्ही निघालो परेली सूर्यमाल मार्गे. तर रस्त्यात जाता वेळेस आम्हाला एक लाल परी दिसली, बस, दोन बस दिसल्या. तर आम्ही त्यांना ओव्हरटेक करून पुढे गेलो. पुढे गेल्यावर आम्हाला भूक लागली होती, तर आम्ही वडापाव घेतले होते. ते अर्ध्या रस्त्यात थांबून साईडला आम्ही खाले. हिरवगार जंगल आहे आणि जंगलामध्ये ढोरं बघू शकता किती आहेत. आमच्याकडे तर एवढं ढोरं कोणाकडेच नाहीत. आपली एंट्री त्र्यंबकेश्वरमध्ये झालेली आहे. बघू शकता इथून दोन किलोमीटर अंतरावर त्रंबकेश्वर आहे. तर चला जाऊया आता पुढे. तर मित्रांनो, फायनली पोहोचलो आपण मंदिराच्या समोर. तर आप गर्दी जास्त आहे, त्याच्यामुळे एंट्री देत नाही आतमध्ये. आपण बाहेरूनच दर्शन घेतले, समाधान झाले. चला आता पुढे. हे आहे जुन्या काळातील गणेश मंदिर, बघू शकता गणेश मंदिर श्री बल्लालेश्वर. तर मित्रांनो, पुढे आलो आपण कुशावर्तात. आपण आलो कुशावर्त. इथे आंघोळ केली जाते, बघू शकता एक कुंड आहे मोठे, बघा कसे कोरले सगळं दगडाचं काम आहे. जास्त खोल जाऊ नये म्हणून दोर बांधलेला आहे साईडला, मध्ये जायचं नाही कोणी त्याच्यासाठी. कुशावर्त बघू शकता, नाव सुद्धा इथे. इथे बघू शकता नंदीची मूर्ती आहे. तर इथे आपण दर्शन घेतले आणि चला पुढे. इथे सुद्धा दर्शन घेऊन झाले आणि इथे आपल्याला कॅमेरा बंद करायला सांगितलं. पुढे आल्यावर श्री गणेश मूर्ती दिसली मोठी, तर तिथे सुद्धा दर्शन घेतले. मित्रांनो, सगळं फिरलो, आता लागली भूक, तर आपण खाऊया वडापाव आणि जाऊया घरी.